दहा तारखेला एकेरी वाहतूक चालू करतो म्हणून आणि तीस तारखेला पूर्ण पूल करतो सुरू, असा त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. आणि ह्या तोंडी शब्द दिलाय, लेखी शब्द दिलाय. हा जर शब्द त्यांनी पूर्ण केला नाही तर आज हे प्रतिकात्मक आंदोलन हातात चाबूक घेऊन केलेलं आहे. लक्षात ठेवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांनो, या व्यापाऱ्यांच्यावर, दुकानदारांच्यावर आणि जनतेवर त्या ठिकाणी दुकानं बंद करून दुकानं विकायची वेळ तुम्ही आणलेली आहे. कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हा चाबूक तुमच्या पाठीवर ओढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा या सगळ्या रस्ता व्यापाऱ्यांच्या वतीनं देतोय. याचे गंभीर परिणाम या सर्वांना भोगावे लागतील. या ठिकाणी जो काही निधी कमी पडलेला आहे तो निधी सरकारनं उपलब्ध करून द्यावा. सांगलीच्या आमदारांनी, खासदारांनी आणि सर्व पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये भाग घेऊन या प्रश्न, हा पूल ताबडतोब त्या ठिकाणी चालू करावा अशी मागणी या ठिकाणी चाबूक फोड आंदोलनाच्या वतीनं करतो. हे जर केला नाही तर जे व्यापाऱ्यांचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होणार आहे त्या विरोधामध्ये प्रदीपजी बोत्रा आणि समीर भाई शाह, लक्षात ठेवा भैया, आपल्याला कोर्टात जाऊन यांच्यावर गुन्हे दाखल करून कोर्टातून नुकसान भरपाईची मागणी व्यापाऱ्यांसाठी आपल्याला करायची आहे. पुढचं पाऊल आपलं कोर्टामधलं असेल.